झुकती है दुनिया, सिर्फ झुकाने वाला चाहिए. विकणाऱ्याचे हुलगे विकतात, न विकणाऱ्याचे गहू देखील विकत नाहीत, अशी म्हण आपल्याकडे आहे. मित्रांनो, हे सांगण्याचं कारण म्हणजे आपण आता सध्या आलो आहोत जालन्याच्या मठ्ठा चौफुलीवर आहे मी आणि माझ्यासोबत आहे मठ्ठा किंग, व्हायरल मठ्ठावाले अमोल भाऊच्या आपण गाड्यावरती आहोत. अमोल भाऊचा मठ्ठा घेण्यासाठी खास आपण अंबड चौफुलीवरून या ठिकाणी मठ्ठा चौफुलीवर आलेलो आहोत. मागील काही दिवसापासून इन्स्टा उघडलं तर पहिला अमोल भाऊचा रील समोर येतो आणि अमोल भाऊचा मठ्ठा पिण्यासाठी आपण बघितलं असतं की महाराष्ट्रभरातून त्यांचे फॉलोअर्स, फॅन फॉलोअर्स आणि प्रेक्षक येत असतात. या ठिकाणी आता जरी बघितलं तर बरेच या ठिकाणी मठ्ठा त्यांचे फॉलोअर्स आलेले आहेत, चाहते आलेले आहेत. आपण त्यांना विचारूयात अमोल भाऊचा मठ्ठा कसा आहे, नंतर अमोल भाऊकडे आपण बातचीत करूया. भैया, तुम्ही आता मठ्ठा घेतला, कसा वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं. मी रोज दुपारी इथे येतो, म्हणजे रेग्युलर येतो मी.
रेग्युलर येतो? कशी क्वालिटी वगैरे?
क्वालिटी छान आहे त्यांच्याकडे. अं, म्हणजे क्वांटिटी क्वालिटी छान आहे सगळं.
क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
प्राइस वगैरे पण एकदम बेस्ट आहे.
थोडक्यात मित्रांनो, नाद करती काय, क्वालिटी आणि क्वांटिटी यावंच लागतंय असे सांगणारे आपले तिरंगा हॉटेलचे दादा असतील किंवा अमोल भाऊ असतील, यांनी सध्या मार्केट गाजवलं इंस्टावरती, मार्केट जाम केलेलं आहे. अजून एक दादा या ठिकाणी, त्यांनी आपण एकदम पूर्ण बिसलरीत चाललेली आहे, त्याला विचारू आपण. दादा, कसा वाटला?
एकदम अमोल भाऊचा एकदम विषयच नाही, विषय हार्ड आहे अमोल भाऊचा.
पूर्ण बिसलरी घरच्यासाठी, सगळ्या घरच्यासाठी चालली आहे, सगळ्या घरच्यांसाठी चालली.
घरच्या सगळ्या घरच्यासाठी चाललेले आहे. हो, रेट पण एकदम फिक्स.
रेट पण व्यवस्थित आहे, रिजनेबल रेट. आता आपण डायरेक्ट अमोल भाऊकडे जात आणि अमोल भाऊला विचारूयात. अमोल भाऊ, मला सांगा, याची सुरुवात कधी केली तुम्ही? पहिलंच वर्ष आहे का मागच्या वर्षीपासून, कधीपासून करताय?
नाही दादा, मला दोन वर्ष झाले अ, व्यवसाय करून. याच्या अगोदर मी मागच्या वर्षी पण लावला होता व्यवसाय, पण असा प्रतिसाद नव्हता.
मागच्या वर्षी एवढा रिस्पॉन्स नव्हता.
नाही, एवढा रिस्पॉन्स नव्हता. आणि माझी क्वालिटी पण मी पहिला म्हणजे सुरुवात माझी व्यवसायाची पहिल्यांदाच होती, त्यामुळं थोडंसं धडपड केलं आणि मग आता अनुभवातून शिकलो की आता थोडंसं क्वालिटी पण चेंज केली आणि क्वांटिटी पण वाढवली, क्वालिटी पण चेंज चेंज केली.
हा, क्वालिटी आणि क्वांटिटी वाढलेली आहे.
दोन्ही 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 वाढ
क्वालिटी आणि क्वांटिटी वाढली आणि ग्राहक पण वाढले.
हो हो.
तर मला सांगा, तुम्ही प्रॉपर कुठले आणि काय एज्युकेशन वगैरे काय झालं?
अ, मी प्रॉपर जालन्याचाच आहे. माझं एज्युकेशन काय दहावी पास झालेलो आहे मी.
हा, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर शिक्षण केलं नाही. घरची परिस्थिती थोडीशी ग- बिकट होती, पण व्यवसायाकडे थोडंसं ग- वळायचं ठरवलं होतं. मी एक एक ठिकाणी जॉब केलता, पण जॉबचं काय पेमेंट बरोबर नव्हतं येत.
बरोबर बरोबर.
थोडंसं आत्मविश्वास आणि मालक बनण्याचं करायचं.
किती किती पेमेंट होत?
पेमेंट चांगला वीस तीस हजार रुपये होता, पण अं, काय ते स्वतःचे एक मनामध्ये होतं की आपण स्वतःचे दोनशे रुपये कमवू, पण स्वतः मालक म्हणून जगू.
बिलकुल, जे करू ते स्वतःच करू.
जे करू ते स्वतःच करू.
आता किती विकतात बरं रोजचे मठ्ठे? ग्लास किती जातात?
आता दिवसभराचे ग्लास आपले पाचशे ते साडेपाचशे पर्यंत जातात.
पाचशे ते साडेपाचशे ग्लास जातात.
हो, मठ्ठ्याचे.
बघा मित्रांनो, जे लोक म्हणतात की मराठी माणसाला व्यवसाय जमत नाही, मराठी माणसाला बिझनेस जमत नाही, त्यांच्यासाठी अमोल भाऊ असेल किंवा आपले तिरंगा हॉटेलचे दादा असतील, हे एक उत्तम उदाहरण आहे. कोण म्हणतं मराठी माणसाला बिझनेस जमत नाही? मराठी माणसाची खरे तर पहिलं फर्स्ट जनरेशन, पहिली पिढी आहे आणि पहिल्या पिढीमध्ये असे काही दर्जेदार उदाहरण आहेत. फक्त आपल्याला रस्त्यावर उतरण्याची तयारी आणि मेहनतीची तयारी ठेवावी लागते.
बरोबर बरोबर. नाद करते काय?
एक दिवस मेहनत रंग लाएंगी.
बरोबर,
नाद करते काय, मठ्ठा घ्यायला यावाच लागते.
यावंच लागतंय.
क्वालिटी आणि क्वांटिटी नंबर एक आहे.
हो हो
अं, अमोल भाऊ, तुम्ही आता बोलता बोलता सांगितलं की तुमच्या रील्स बघून जालन्यात जवळपास नऊ दहा गाड्या याच्या सुरू, नवीन गाड्या तयार झाल्या, गाड्या तयार झाल्या.
हो. हा हा खरं आहे. माझी रील्स बघून म्हणजे मला अं, फार म्हणजे फार आनंद होतो या गोष्टीचा की मला बघून व्यवसाय सुरू करताय लोक. मला बघून जवळपास दहा ते बारा गाड्या ज्या जालन्यामध्ये चालू झालेल्या आहेत. व्यवसायाकडं वळणे म्हणजे युवा पिढी सध्या व्यवसायाकडे वळायला लागली, लाजत नाहीये. आता जे बघताय की मी गाडी लावतोय, गाडी घेऊन येतोय, सुरुवातीपासून व्हिडिओ दाखवतोय, त्या व्हिडिओमध्ये मी एकच प्रेरणा म्हणजे सांगतोय की बाबा तुम्ही पण स्वतःचा काही ना काही स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, लाजू नका. धंद्यात कोणत्याही लाज नाहीये, कोणताही धंदा छोटा किंवा मोठा नसतो, त्याला करायचा आपली जिद्द पाहिजे फक्त बस.
बिलकुल मित्रांनो, कोणताही धंदा कधीच छोटा आणि मोठा नसतो, लहान नसतो. प्रत्येक धंद्याला प्रतिष्ठा मिळवून देण्याची ताकद फक्त आपल्यामध्ये असली पाहिजे.
बरोबर,
अमोल भाऊकडून हे खरंच खूप मोठं मोटिवेशन, प्रेरणा येणाऱ्या पिढीसाठी, युवा पिढीसाठी खास करून असणारे आणि जे तरुण आताला रोजगार नाही, बेरोजगार आहेत आणि भांडवल नाही म्हणून जे रडतात ना, त्यांना मला हा व्हिडिओ खास अमोल भाऊची स्टोरी आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे की ज्यांनी म्हणतात ना मला भांडवल नाही, भांडवल नाही, बँक लोन देत नाही, बँक कर्ज देत नाही. मित्रांनो, धंदा करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी खूप भांडवलच लागतं अशातली काही गोष्ट नाही.
पैसा लागत नाही.
अमोल भाऊ, मला सांगा, हे मठ्ठ्याचा गाडा टाकण्यासाठी किती पैसे लागले होते तुम्हाला? खरं सांगा बरं.
<laughs> काय जास्त पैसे नाही लागत, गाडी बस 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 लय झाले पंधरा ते वीस हजार रुपये, आणि हा सामान्य माणूस पण करू शकतो.
जास्त नाही, गाडी आणि हे सगळं किती? एक पंधरा ते वीस हजार. आणि मला सांगा, आज सामान्यातले सा कोणता व्यक्ती असा आहे की ज्याच्याकडे पंधरा वीस हजार नाही? आज प्रत्येक पोराकडे आयफोन घ्यायला पैसे आहेत.
बरोबर बरोबर,
ई एम I वर आज आपण आयफोन घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
प्रत्येक आज इन्स्टावरती प्रत्येक तरुण बारा बारा घंटे घालतायत. आम्हाला बारा बारा एक एक वाजता तरुण झोपत नाहीयेत.
नाही झोपत मोबाईलवर, बस बस बस,
इन्स्टावरती वेळ द्यायला तयार आहे, मोबाईल घ्यायला पैसा आहे, फक्त मेहनत घेण्याची तयारी नाही आणि रस्त्यावर उतरायला तयारी नाही.
मेहनत घेण्याची तयारी.
आज जे लाजतात खास करून, अहो आज हे सगळं काम करता, लोकांना तुम्हाला एवढं प्रेम मिळतं.
हो हो
तुमचे सगळे प्रेक्षक आम्ही बघतो की म- जालन्याच्या बाहेरचे पण लोक तुमच्याकडे येऊन थांबतायत वगैरे. आता कसं वाटतं बरं?
हा हा चालेल. आता तर फिलिंग जरा वेगळीच आहे व्यवसायाकडे. आता मग आता काय ते वेगळीच फिलिंग आहे, ती सांगता येत नाही.
बरोबर.
इतका आनंद होतो ना की बाहेरून कोणी आल्याच्या नंतर भाऊ म्हणतो की भाई तू इंस्टावर व्हिडिओ बघतो, म्हणजे चांगले व्हिडिओ टाकतोस, ते ऐकून बरं वाटतं. आणि फॅन फॉलोइंग पण वाढत आहे, त्यांचं प्रेम पण भरपूर आहे सध्या.
बरोबर.
आता लय लय बरं वाटेल, लय भारी वाटेल, अलगच फिलिंग आहे.
तर नक्कीच अमोल भाऊ, अं, तुमचा हा जो सगळा व्यवसाय आहे आणि तुमचे सगळे हे रील्स वगैरे तुम्ही बनवतायत, तुमचा मठ्ठाही पण आम्ही घेतला, दोनदा मठ्ठा घेतला, तिसऱ्यांदा घेण्याची तुमचं बोलणं तेवढंच गोड आहे.
नाही नाही नाही, नक्कीच घ्या.
मठ्ठा असेल किंवा रील्स बनवणे असेल, त्याचे सगळे क्वालिटी क्वांटिटी एकदम जबरदस्त आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की आपण देखील हा फक्त रील्स बघून पुढं स्किप किंवा स्वाईप करण्यापेक्षा एखादा छोटा मोठा व्यवसाय करण्याचा विचार करा आणि व्यवसायाला सुरुवात करा. कल करे सो आज कर, आज करे सो अभी. सुरुवात करा. सुरुवात करताना चुका होतील, चुका ह्या काहीतरी करणाऱ्याकडूनच होत असतात.
आणि करता करता माणूस चुका करता करताच माणूस शिकत असतो.
मठ्ठा देऊ?
अमोल भाऊची ही स्टोरी असेल किंवा नाद करती काय यावंच लागतंय हे सांगणारे आपले तिरंगा हॉटेलचे दादा असतील, हे सर्व तरुणांसाठी प्रेरणा, इन्स्पिरेशन ठरत आहेत. अशीच प्रेरणा तुम्ही देखील ठरावं आणि तुमच्या संकल्पनेला देखील अ, पूर्ण रूप येवो, तुमच्या स्वप्नाला देखील पूर्ण रूप येवो या शुभेच्छा देतो.
हे हे थोडी बारीक साईज देऊ?
तसेच अमोल भाऊ, तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आमच्याशी बोललास त्याबद्दल धन्यवाद, आभार.
नाही नाही नाही.
आपल्याला हा ब्लॉग कसा वाटला याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया, अमोल भाऊचा मठ्ठा घ्यायला नक्की या. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, समोर बेल आयकॉन येते तिलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं ब्लॉगचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आजच्या पुरतं थांबतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.